नमस्कार मंडळी, कसे आहात? चला आज करायचं आहे मस्तपैकी वाटाण्याची आमटी. त्यासाठी हा वाटाणा मी तीन शिट्ट्या केलेल्या आहेत कुकरला. छान शिजतं, कधी शिजवत बसायचं. बघू शकता, वा पिवळा वाटाणा आहे. आणि फोडणीला घेतलेला आहे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि आपले मसाले. तेल ठेवलेलंच होतं गरम करायला. इकडं पण भाजी ठेवलेली आहे. कढई जरा वाकडी बसली, वाकडी. बघू शकता मसाले आहेत. कांदा झाला का टोमॅटो टाकायचे. टोमॅटो घेते टाकून. थोडी कोथिंबीर टाकायची तेलात, आहे तशी हिरवी राहते म्हणून. मसाले टाकूयात आपले. धना पावडर, हळद पावडर आणि चटणी. चटणी आपल्या आवडीनुसार. तर थोडंसं ह्याचंच पाणी टाकूया, कारण का जरा मसाला छान मिक्स होतो एकत्र आणि खाली पण लागत नाही. म्हणजे आणि असं असं शिजवलं ना म्हणजे आमटीला अशी तरी येते छान तेलाची. तर तेल कसं वरती येतं, किती छान दिसतंय. चला टाकून घेऊया. वाटाणा शिजलाय, छान शिजलाय एकदम, बघू शकताय. वा काय मस्त दिसतंय. तर हे टाकून घेऊया. आपल्याला रस्सा केवढा पाहिजे तेवढं पाणी टाकू. वा मस्त. मी शिजवताना याच्यामध्ये मीठ टाकलेलंच ना, थोडंसं चवीनुसार टाकायचं आणि कूट. छान मिळून येते आमटी माझी, म्हणून टाकायचं. अशी आपली मस्त पारंपरिक चालत आलेली <laughs> वाटाण्याची आमटी, वरून कोथिंबीर. वा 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 मस्त. उकळी आली का खाण्यासाठी तयार वाटाण्याची आमटी. अशी करायची मस्तपैकी. चलो इसी बात पे धन्यवाद.